गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. सध्या भंडारदरा परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. तर आषाढ सरींचं तांडव भंडारदरा परिसरात सुरू आहे. या परिसरातील धबधबे आता कोसळू लागलेत. तर भंडारदरा धरणही जवळपास 70% भरलंय. या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम असल्यामुळे धरणात नव्या पाण्याची आवक सुरू आहे. आज धरणातून 8331 क्युसेसनं विसर्ग सोडला गेला. यामुळं रंधा धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. तर आज रविवारी सुट्टीचा दिवस असल्यामुळं पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. आज असाच एक पर्यटक या रंधा फॉलजवळ स्टंटबाजी करताना दिसला. या पाण्याच्या मोठ्या प्रवाहात त्यानं उडी घेतली. सुदैवानं त्याला पोहता येत असल्यामुळं तो काठावर जाऊन पोहोचला. मात्र जर थोडी हूल बसली असती तर ह्या पर्यटकाचा इथं जीव गेला असता. यामुळं अशा स्टंटबाजी करणाऱ्या पर्यटकांना चाप बसणं आवश्यक आहे. तर इथं कोणतीही सुरक्षा नसल्यामुळं असे पर्यटक स्टंटबाजी करतायत आणि यातून एखादी अघटित घटना घडू शकते. भंडारदरा धरणातील पाणीसाठा आता 7844 दशलक्ष घनफूट झालाय. पावसाचं प्रमाण असंच टिकून राहिल्यास लवकरच धरण भरण्याच्या दिशेनं वाटचाल करेल. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर असल्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. 11,039 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या या धरणामध्ये रविवारी सायंकाळी 7844 दशलक्ष घनफूट पाणीसाठा होता. तर भंडारदऱ्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडलं गेल्यामुळं निळवंडे धरणात देखील नवीन पाण्याची मोठी आवक होतीये. कोतुळ, हरिश्चंद्रगड, आंबीत या ठिकाणी पावसाची संततधार सुरूच आहे. त्यामुळं मुळा नदीतील पाणी पातळी वाढली असून 20,000 क्युसेसनं मुळा नदी वाहतीये. त्यामुळं मुळा धरणात देखील पाणीसाठा झपाट्यानं वाढतोय. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.